Good morning student. आजच्या मराठी वर्गात आपले अभिनंदन. आज आपण कविता चौदा खेळातील स्वयंपाक या कवितेचे गायन करणार आहोत आणि ही कविता समजून पण घेणार आहोत. तर मुलांनो बघा, कवितेचं नाव काय आहे बेटा? खेळातील स्वयंपाक. खेळातील स्वयंपाक. बघा, मा ऐका व म्हणा असं वर लिहिलेलं आहे. बघा, मी तुम्हाला म्हणून दाखवते कविता कशा प्रकारे गायली जाते ती तुम्ही ऐका. पिठामध्ये पाणी घालतो, तिंबून तिंबून कणिक मळतो, भर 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 पोळी लाटतो, पोळीचा फुगा तव्यावरी वरती फुगतो, गरम गरम पोळी वाटतो, विळीवरती वांगी चिरतो, गरम मसाला त्यात भरतो, कढईत तेल मोहरी फुटता, तिखट घालून रस्सा करतो, डाळ तांदूळ भांड्यात भरतो, पाण्याची वर धार धरतो, कुकरच्या तोंडात शिट्टी कोंबतो, स्वयंपाक झाला जाहीर करतो, स्वयंपाक माझा डबीत मावतो, तरी आम्ही पोटभर जेवतो, पचनासाठी दोन फळे प्रत्येकाला देऊन ठेवतो. बघा मुलांनो, अशा प्रकारे कवितेचं गायन करायचं आहे. बरं, काय काय म्हणत आहे बघा, ही ह्या कवितेच्या ज्या कवी कवी आहेत किशोर पाठक यांनी खूप छान कविता लिहिलेली आहे आणि ते सांगतात की स्वयंपाकामध्ये काय काय केले जाते. त्यांनी आधी काय म्हटलं आहे, पिठामध्ये पाणी घालतो, तिंबून तिंबून कणिक मळतो. पोळी करायच्या आधी आपण पिठाला भिजवतो. भिजवताना भिजवताना त्या पिठामध्ये काय घालावं लागते मुलांना? पाणी. पाणी करून ते भिजवूनच चालत नाही, त्याला खूप मळावं लागतो. खूप मळल्यानंतर जी पोळी खूप छान तयार होते. भर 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 पोळी लाटतो. जेवढा आपण पिठाला मळू आणि ती पोळी तयार करू आणि ती पोळी तव्यावर जेव्हा आपण घालतो त्याचा खूप सुंदर फुगा येतो. जर पोळी कणिक जास्त मळली गेली नाही तर पोळी बरोबर तयार होत नाही. म्हणून म्हटलं आहे, भर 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 पोळी लाटतो, पोळीचा फुगा तव्यावरती फुगतो, गरम गरम पोळी वाटतो. तर पोळीबद्दल कळलं का तुम्हाला? काय काय क्रिया असते? पीठ भिजवावं लागते, पिठात पाणी घालावं लागते, त्याच्यानंतर त्याला तिंबून तिंबून खूप मऊ करावं लागते, मग त्या पिठाची पोळी लाटावी लागते, ती तव्यावरती शिजवावी लागते, ती छान फुगते आणि फुगल्यानंतर ती आपल्याला ताटामध्ये गरम गरम पोळी वाढली जाते. विळीवरती वांगी चिरतो, गरम मसाला त्यात भरतो.
कढईत तेल मोहरी फुटता तिखट घालून रस्सा करतो. विळीवरती म्हणजे पावशीवरती आपण काय चिरतो, काय कापतो? वांगी. आणि त्या वांग्यामध्ये काय भरतो? मसाला. आणि कढईमध्ये तेल घालतो. त्या तेल गरम झालं की त्यात मोहरी घातली जाते, ते तडतड तडतड फुटते. त्यानंतर त्याच्यामध्ये तिखट मीठ घालून त्याचा रस्सा तयार केला जातो. ही झाली भाजीची क्रिया बेटा. आता बघा, डाळ तांदूळ भांड्यात भरतो, पाण्याची वर धार धरतो, कुकरच्या तोंडात शिट्टी कोंबतो, स्वयंपाक झाला जाहीर करतो. आपण कुकरमध्ये काय काय करतो बेटा? कुकरच्या डब्यांमध्ये एका एका डब्यात डाळ, एका डब्यात तांदूळ धुतलेले ठेवतो, ते कुकरच्या आतमध्ये ठेवतो दोन्ही डबे. मग तिथे पाणी पण घातलं जाते. नंतर कुकरच्या तोंडात आपण काय घालतो? शिटी शिटी घालतो. मग ते कुकर आपण गॅसवर मांडतो आणि जेव्हा त्या कुकरच्या शिट्या होतात तेव्हा आपण काय म्हणतो की बाबा डाळ भात शिजलं रे, स्वयंपाक झाला, असं आपण जाहीर करतो. ही झाली डाळ भाताची क्रिया. आता बघा स्वयं आता नंतरचा कडवा बघा. स्वयंपाक झा स्वयंपाक माझा डबीत मावतो, तरी आम्ही पोटभर जेवतो. आमचा स्वयंपाक एका डब्यात मावत असते, एवढूसं दिसते, तरी पण आम्ही सर्व लोक घरचे ते पोटभर जेवण करतो. पचनासाठी दोन फळे प्रत्येकाला देऊन ठेवतो. जे जेवण आम्ही करतो ते बरोबर पचले पाहिजे, त्यासाठी आम्ही प्रत्येकाला दोन दोन फळे देतो. हां, आता मुलांनो बघा, अशा प्रकारे कवितेचा अर्थ आहे. आता त्याच्या खाली बघा प्रश्न आहे बेटा, खालील कामांसाठी कवितेत आलेल्या कृती क्रमाने सांगा. पोळी करणे, भाजी करणे, भात करणे. आ सर्वात आधी आपण काय तयार करतो? भात, त्याच्यानंतर भाजी आणि शेवटी पोळी. कारण की पोळी गरम गरम खावीशी वाटते ना आपल्याला. तर एक नंबर काय आहे? भात करणे, दुसरा नंबर आहे भाजी करणे आणि तिसरा नंबर आहे पोळी करणे. अशी क्रमाने कृती केली जाते. दुसरा प्रश्न बघा, खालील कृतीसाठी कोणती साधने लागतात ते सांगा. पोळी भाजणे, भाजी चिरणे, भात करणे. बघा, पोळी भाजणे म्हणजे पोळी शिजवायला काय लागतो? तवा. भाजी चिरणे, भाजी चिरायला, भाजी कापायला काय लागते? विळी. आणि भात करणे, भात करायला गंज किंवा कुकरचा डबा. त्याच्यानंतर बघा मुलांनो, तिसरा प्रश्न आहे आमचा, खालील अक्षरापासून नवीन शब्द बनवा. उदाहरण दिलं आहे चा डॅश रा डॅश स डॅश the dash र डॅश घ. कॉ पुन्हा एकदा बघा मुलांनो, उदाहरण चा कॉमा रा कॉमा स कॉमा the comma र कॉमा आणि घ नंतर फुल स्टॉप. अक्षर चाही संपले. आता बघा शब्द किती तयार झाले बघा. चारा, चार, रस, रास, दसरा, घर, दर, चादर, सरसर, सदरा. आता तुम्हाला शब्द तयार करायचे आहेत बघा. का कॉमा पा कॉमा य कॉमा ल फुल स्टॉप. आता ह्या चार अक्षरापासून तुम्हालाही जास्तीत जास्त शब्द तयार करायचे असते. काय काय शब्द तयार होतील सांगा. काय, काल, पाय, पायल. अजून तुम्ही पण आपले हे आपल्या मताने शब्द तयार करा. आ नंबरवर आहे बघा, प डॅश ना डॅश सा डॅश ट डॅश क फुल स्टॉप. तिसऱ्या नंबरवर आहे बघा, क डॅश मा डॅश स डॅश व्ही डॅश र. चौथ्या नंबरवर आहे बघा, मो डॅश री डॅश ह डॅश र डॅश नी डॅश पा. आता बघा मुलांनो, इथे एक उपक्रम दिलेला आहे. घरी आई स्वयंपाक करत असताना निरीक्षण करा. पोळी, भाजी, भात करताना कोणकोणत्या कृती केल्या जातात, कोणाला क्रमा कोणत्या क्रमाने केल्या जातात ते लक्षात घ्या आणि ते वर्गात सांगा. दुसरा उपक्रम आहे, विद्यार्थ्याकडून वर्गात मेड तयार करून घ्यावी, त्याची कृती सांगण्यास सांगावे. ग्रुपमध्ये तुम्हाला त्याचं डिस्कस करायचं आहे. आता त्याच्यानंतर शेवटचा प्रश्न बघा मुलांनो, चित्र पहा, वर्णन करा. तुमच्या पुस्तकामध्ये एक सुंदर चित्र दिलेले आहे आणि ते या चित्रामध्ये काय काय दिले आहे, कमीत कमी त्या चित्राबद्दल तुम्हाला पाच ते दहा वाक्य लिहायची आहे. तर हा तुमचा गृहपाठ आहे. हा तुमचा काय आहे, गृहपाठ आहे. ह्या कवितेवर आधारित तो तुमचा गृहपाठ आहे. तर मुलांनो, मी आशा करते की तुम्ही पाठ कवितेवर आधारित गृहपाठ कम पूर्ण कराल आणि अशा प्रकारे कवितेचे गायन कराल, कविता पाठांतर कराल आणि स्वयंपाक करण्याची कृती कशी करतात ती पण लक्षात घ्याल. धन्यवाद.